स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट आहे संयमाची. आपण सगळे जाणतो की आजच्या धकाधकीच्या जीवनात लोकांना लगेच सगळं हवं असतं. लगेच यश हवं, लगेच समाधान हवं, लगेच सुख हवं. पण वास्तव असं आहे की अधीरपणाने काहीही साध्य होत नाही. यशाचं खरं गुपित संयमात आहे. एकदा एका गावात एक तरुण राहत होता. तो खूप हुशार होता, पण त्याला अधीरपणा खूप होता. कोणतंही काम सुरू केलं की त्याला लगेच फळ हवं असायचं. जर लगेच यश मिळालं नाही तर तो रागवायचा, निराश व्हायचा. त्याच्या या स्वभावामुळे लोक त्याच्यापासून दूर राहू लागले. तो विचार करायचा, माझ्या आयुष्यात शांतता का नाही? लोक माझ्या कामाचं कौतुक का करत नाहीत? शेवटी कुणीतरी त्याला सांगितलं, अक्कलकोटला जा, तिथे स्वामी समर्थ आहेत, त्यांच्या आश्रमात तुला उत्तर मिळेल. तो तरुण अक्कलकोटला पोहोचला. स्वामी समर्थ शांत बसले होते. तरुणाने विचारलं, महाराज, मी मेहनत करतो, शिकलेलो आहे, पण लोक माझ्यावर विश्वास ठेवत नाहीत, मला यश मिळत नाही. का बरं असं होतं? स्वामी समर्थ हसले. ते म्हणाले, बाळा, तुझं ज्ञान आणि तुझी मेहनत वाईट नाही, पण तुझ्याकडे संयम नाही. संयमाशिवाय कोणतंही बीज उगवत नाही, कोणतंही झाड फळ देत नाही. स्वामी समर्थांनी हातातली काठी जमिनीत रोवली. ते म्हणाले, ही काठी जर झाड व्हायचं असेल तर तुला रोज पाणी घालावं लागेल, पण फळ एकाच रात्रीत मिळणार नाही. यासाठी महिने, वर्ष लागू शकतात. तसंच आयुष्य आहे, तसंच यश आहे. तो तरुण थोडा वेळ शांत झाला. त्याला उमगलं की त्याच्या अपयशाचं खरं कारण म्हणजे त्याचा अधीरपणा आहे. त्याने संयमाचा मार्ग स्वीकारला. काळ पुढे गेला आणि तोच तरुण गावात आदर्श ठरला. मित्रांनो, या कथेतून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. तो म्हणजे संयमाशिवाय यश मिळत नाही. स्वामी समर्थ सांगतात, कामात संयम ठेवा. ऑफिसमध्ये, व्यवसायात किंवा शिक्षणात परिणाम एकाच दिवशी मिळेल अशी अपेक्षा करू नका. नात्यांमध्ये संयम ठेवा. राग, गैरसमज हे लगेच वाढतात. संयम ठेवलात तर नातं टिकतं. आर्थिक बाबतीत संयम ठेवा. पैशाचं झाड एका दिवसात वाढत नाही.
गुंतवणूक, मेहनत आणि वेळ यामुळेच स्थैर्य मिळतं. मनःशांतीसाठीही संयम गरजेचा आहे. ध्यान, प्रार्थना आणि चांगले विचार यांना परिणाम यायला वेळ लागतो. नवरात्रीच्या काळात स्त्रिया उपवास पाळतात, पूजाविधी करतात आणि घरगुती शिस्त सांभाळतात. हा उपवास केवळ धार्मिक नाही, तर संयम शिकवतो. भूक लागली तरी संयम, मन विचलित झालं तरी संयम. यामुळे जीवनात शिस्त आणि ताकद निर्माण होते. दररोज पाच मिनिटे शांत बसा. मोबाईल बाजूला ठेवा. फक्त मन ऐका. कामात घाई करू नका. वेळेचं योग्य नियोजन करा. नकारात्मकतेला संयमाने सामोरे जा. कोणी काही वाईट बोललं तरी लगेच प्रतिक्रिया देऊ नका. यश हळूहळू मिळतं हे लक्षात ठेवा. एका दिवसाचा अपयश म्हणजे सगळं संपलं असं नाही. स्वामी समर्थ म्हणतात, अधीरपण म्हणजे वादळ आहे आणि संयम म्हणजे नदी आहे. वादळ काही क्षण टिकतं, पण नदी कायम वाहते आणि लोकांना पाणी देते. तुमचं जीवन नदीसारखं असावं, संयमाने, सातत्याने आणि प्रेमाने. मित्रांनो, आपल्या आयुष्यातील नव्वद टक्के अडचणी या आपण अधीर होतो म्हणून येतात. स्वामी समर्थांच्या विचारांमधून आपण शिकलं की संयम म्हणजे शक्ती आहे. संयम म्हणजे यशाचं गुपित आहे आणि संयम म्हणजे खरी मनःशांती आहे. आजचा विचार इतकाच. यश मिळवायचं असेल तर संयम पेरा. मनःशांती हवी असेल तर संयम स्वीकारा. जय जय रघुवीर समर्थ.